किती जंगल आहे हो सगळं. एवढ्या जंगलात कुणी hospital बनवलं असेल पण. सगळं जंगलच जंगल आहे इकडं. भारी वाटतं, असं वाटतं गावाला आले काय, सेम गावाकड सारखं. खेडेगाव टाईप आहे, पण hospital खूप मोठे आहे. हे बघा, खूप मोठं आहे. इथं शिकायला पण आलेले आहेत खूप लांबून लांबून लोक. पुण्याच्या बाहेर येतं हे hospital. Symbiosis सुवर्ण महोत्सव द्वार. मला बरं नाही आहे, पोटात दुखते माझ्या, त्यामुळं आले मी. खूप ऊन आहे आणि त्याच्यावरती आम्ही टू व्हीलरवरती आलो, त्यामुळं एवढं गरम होतं आहे ना. पिऊला पूर्ण झाकून घेतलंय बघा. डोळे चेक करायचे आहेत आणि पोटात पण दुखतंय माझ्या, थोडंसं बरं नाही आहे तब्येत, खूप दिवस झालं म्हणून आले. चेक केलंय आता आम्ही, ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट केल्यात. आता इथं गोळ्या औषधं वगैरे घेण्यासाठी थांबलोय. रिपोर्ट मंगळवारी येणार आहे. हे काय हे काय असं?